कागल नगर परिषदेमार्फत शहरातील सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी दहा कोटी रुपयांचा प्रकल्प मंजूर झालाय. हा प्रकल्प उभारण्यासाठी नगरपालिकेला एक एकर जागेची गरज आहे. दुसरीकडे आजरा नगरपंचायतीसाठी दोन एम एल डी क्षमतेचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प मंजूर झाला असून त्यासाठी पंचवीस गुंठे जमिनीची आवश्यकता आहे. दोन्ही नगरपालिकांनी प्रकल्पासाठी सुचवलेल्या जमिनी पूर रेषेतील आहेत. त्यामुळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं या दोन्ही प्रकल्पांना तांत्रिक मान्यता दिलेली नाही. त्यानंतर दोन्ही नगरपालिका नवीन जागेच्या शोधात असून सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभा करायचा असेल तर खाजगी मिळकतधारकांकडून जमीन खरेदी करावी लागणार आहे.
कागल नगर परिषदेला सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प मंजूर झाला असून त्यासाठी शासनानं दहा कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली आहे. कागल शहराला दररोज ऐंशी लाख लिटर पाण्याचा पुरवठा केला जातोय. त्यातून सुमारे साठ लाख लिटर अशुद्ध पाणी तयार होत आहे. या पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी राज्य शासनानं बासष्ट लाख लिटर क्षमतेचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प मंजूर केलाय. त्यासाठी एक एकर जागेची आवश्यकता आहे. नगरपालिकेनं प्रकल्पासाठी दूधगंगा नदीकाठची जॅकवेल शेजारील जागा निश्चित केली होती. त्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी जागेची पाहणी केली. मात्र ही जागा पूररेषेत येत असल्यानं अन्य जागेचा शोध घेण्याच्या सूचना नगरपालिकेला देण्यात आल्या. त्यानंतर नगरपालिकेनं सुचवलेल्या आणखी दोन जागासुद्धा पूररेषेत येत होत्या. त्यामुळं कागल नगरपालिकेनं आता गजबर पाणंद परिसरातील एका जागेची पाहणी केली आहे. ही जागा खाजगी मालकीची आहे. त्यासाठी कागल नगरपालिकेला चांगलेच पैसे मोजावे लागणार आहेत. दुसरीकडे आजरा नगरपंचायतीला दोन एम एल डी क्षमतेचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी पंचवीस गुंठे जागेची गरज आहे. त्यासाठी नबापूर आणि आमराई गल्ली परिसरातील आरक्षित जागा सुचवण्यात आली आहे. पण ही जागा पूररेषेत येत असल्यानं आजरा नगरपंचायतीला दुसऱ्या जागेचा शोध घ्यावा लागणार आहे. दोन्ही नगरपालिकांना सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पासाठी जागा मिळत नसल्यानं शासनाची तांत्रिक मान्यता मिळालेली नाही. त्यातून हे प्रकल्प रखडू शकतात.